मित्रांनो गुड मॉर्निंग. बघा इकडं काय चालू आहे, तयारी चालू आहे कामाला जायची बायांची, नटाफटा चालू आहे. कोण डोकं विचारतंय तर कोण स्वयंपाक करतोय तर कोण जेवण करतंय. गुड्या काय करतोय
हाय, गुड मॉर्निंग फ्रेंड, चला कामाला.
बघा, गुड्या जेवण करतोय.
चला कामाला, तर कामाची तयारी चालू आहे.
बायांची तयारी चालू आहे कामाची.
तुमचं भांडण.
गुड्या
तिच्यात निघले असे.
गुरा हाय कर.
बघा यांची तयारी चालू आहे,
हा, दुसरी पॅन्ट होती, दुसरी
कोणती
हे चालले ते कामाला.
नाईट नाईट
नवी
काय केलं?
दी बरं अठरा मला असेल
तुटले ना दात?
बघा पूर्ण.
दे इकडं.
बघा पूजा बाई इकडं डोकं विचारते, इकडं बायको डोकं विचारते, तिकडं बघा समजी तयारी चालू आहे ना कामाला जायची.
ती नाही तिथं आहे आतमध्ये.
मी घरी आज बी एकटाच आहे, म्हणून म्हणलं सकाळ सकाळ तर काढावं एखादा हिडो.
संडेला घरी राहायचो आम्ही संडे.
रविवारी घरी राहते फक्त रविवारी, एनी टाईम रोज कामच आहे यांच्या मागं. आणि संध्याकाळी आठ, सकाळी आठ, सोळा घंटे ड्युटी चालू आहे यांना, बारा घंटे.
तुटली पडलं बघा.
नाही का पॅन्ट?
हेल्मेट कशाच्या टाकलं?
अगं आतमध्ये असं की नाईट ती.
बघा इकडे चालू आहे तयारी, स्वयंपाक वगैरे झालाय. आता गुड्या जेवण करतोय. गुड्या काय चालू आहे?
आतमध्ये आहे पॅन्ट, मला माहित आहे कुठे आहे ते, मला इकडे दिसतच आता.
बघा गुड्या जेवण चालू आहे. कुठे गुड्या? बघा गुड्या जेवतोय, दिसला का? कशी भाजी आहे गुड्या? मेथीची भाजी खाऊ राहिला, मटणा सोडली मेथीची खातोय.
लेग पीस दाखवा ताटात काय लेग पीस, लेग पीस दाखवा.
आपण ए बापरे, ए कुणाचं
बघा लेग पीस तुम्हाला दाखवतो. रात्री लेग पीस आणला, लेग कोंबडा दिसला कोंबडा,
कोंबडा
गावरान.
गावरान कोंबड्या गुड्याने खाल्ला रात्रभर. गुड्याने रात्री बघा काही पातेला आज तसंच आहे गॅसवर.
बंद करावं आम्ही.
बघा रात्री सारला नाही पाच जणांना कोंबडा.
भाताचं ठेवायचं ना भातात.
बघा गुड्याने काय जेवलाच नाही ना गुड्या.
रविवारी सगळं आवरून घ्या मामी. हो, लय राडा झालाय. तिघी बी जणी करू म्हणलं पट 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 पट.
बघा काय इथं लेग पीस तसंच आहे इथं. आता हे दुपारनं खायची रे आल्या बावड्या आमचा, मी काय खात नाही आता.
मी सारू सुरू करीन, तुम्ही पसारा बाहेर ठेवजा. हा, मी मशीन जमा करीन पसारा मोळस लोक.
लेग पीस बावड्या दुपार आल्या खाईल.
रविवारी ते येणार आहे, मग कधी होईल रविवारी कधी आवरायचं?
रविवारी सकाळीच करीन मी,
बघा हे घोडा आमचा तयारी चालू आहे घोड्याची,
सकाळी सकाळीच.
दिसला का?
कुठे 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 मग लय मारीन तुला नाही खाल्लं मी.
वातावरण कसं आहे बघा सकाळ सकाळ.
सकाळ सकाळी वातावरण.
बघा ह्यांची तयारी चालू आहे, नटापटा करा तिघीच्या.
काय होतं रुततंय होय?
तीन दोन आहे आपल्याला.
कसं लाल लाल हाय. चार आहे.
नाही लाल गरम केलं काय होत नाही,
बघा तिघीचीला मेकअप चालू आहे, कामाला तयारी आहे.
गरम केलं होत नाही.
आणि आपला बंगला हळूहळू हळूहळू चालू
हे मोती आला.
हाड ते तोंड घालून सोन्या,
हेड
सोन्या सोन्या
मोन्या.
ते चपात्या अशा टोपल्या ठेवायच्या ना, अशा का ठेवल्या?
ठेवल्यावर एक
हा मोन्या बघा लेग पीस खायसाठी आलता पळत, लेग पीस घेऊन पळून जाईल. गुढीला काय समजा तरी.
अय, जेवण करा.
थांब जरा.
मित्रांनो सकाळ सकाळ आता दगड यायचे ते मला निमी झाले ते, अजून निमी राहिले ते. पाच वाप आहेत, पाच वाप आज उचलून टाकायचं तिथं.
ते निंदूनच काढा तुम्ही.
आज माझ्या मागं तेवढं काम आहे.
ते निंदून काढा.
हे चालले खुरपायला,
निधन नाही, खुरपण करा.
खुरपण हाव, निंदन म्हणजे खुरपणच असते.
हे चालले खुरपायला आणि मी आहे दगड याचायला.
खुरपण म्हणा. आम्ही कांदा लावाय चाललोय.
कोण कांदा लावाय?
मग कांदे
बरं कांदा लावा चालले ते. माझी बायको तू कुठं चालली?
कांदा येत आहे, कांदा निवडाय.
ते कांदा निवडाय, कोण कांदा लावाय. गुड्या तू कुठं चाललाय? तू कुठं जायचं आज? हा
शाळेत कुलमे म्हण.
शाळेत म्हण की
कुलमे
जरा मोठ्याने बोल की, कुठं जायचं आहे?
कुलमे
हा शाळेत जायचं आज. हा कालवा केल्याशिवाय मिळत नाही.
कालवा नाही करायचा.
हे लावायचं का?
गुड्या चालला शाळेत.
हे लावायचं का? लावू दे.
आणि बघा
आमच्या बारक्या मामाला खुरपणाशिवाय काय काम नाही घरी बसून.
बघा मला दिलंय फक्त
मग एक माणूस घरी पाहिजे शेतात.
खुरपण फक्त.
एकटा माणूस घरी ठेवला यांनी, मोठा माणूस.
मग
जाऊ द्या, असू द्या, आता काय करायचं. तुम्हाला नको वाटतं इथं राहायला.
एक घरी लागतोय आमचा माणूस स्पेशल.
नुसते तटातट तुटता बाई केस.
बघा एक घरी माणूस लागतो शेतामध्ये, नाहीतर
हे माझे नाही का एवढे,
हे बघ खाली बी गळता असे.
माणसं मोटर चालू करून जाळतेले, त्याच्यामुळे आम्ही घरीच असतो. अजून आहे दोन दिवस घरी, परत चाललोय मी फिरायला.
शॉपिंग.
तुम्हाला दुसरा ब्लॉग दाखवतो दुपारच्या नंतर, चारच्या नंतर. चला मित्रांनो,
तुझे केस एवढे नाही तुमचे गळता मोहिले गळता बाई.
ही चालली घरची.
हा अंगावर बी
पण पातळ येते माझी.
आणि लेग पीस खायला या. हो का लेग पीस, आहो तसंच आहे. गुड्या दाखवा लेग पीस. हो का लेग पीस, या लेग पीस खायला कसा आहे लेग पीस?
पर
सुपर आहे. गुड्याने काय रात्री खाल्ला नाही मग ते वाटण्यात ठेवला तसाच.
केस काठी
ए मोठा मामा कुठे गेला? जेव की म्हणाव.
चला बाय,
गरम केली भाजी.
कुठे गेलाय?
गेले वाटतं बाई, काय माहित कुठे गेले.
बोला ना त्यांना जेवायला. टिकली कशी ग तुझी?
ओके.
आवाज द्या ना.